नमस्कार, RamRam Maharashtra News मध्ये आपले स्वागत आहे.
समाजात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या समाजसेवकांचा सन्मान. मोची मादिगा मादगी मादृ समाज महासंघ महाराष्ट्र राज्य या संघटनेच्या चौथ्या वर्धापन दिनानिमित्त समाजात उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल भाजपाचे पुणे शहराध्यक्ष श्री दशरथ यल्लप्पा शेट्टी व भाजपा पुणे शहर महिला मोर्चा आघाडी उपाध्यक्ष सौ धनश्री दशरथ शेट्टी यांचा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष श्री मारुती अण्णा पंढरी व महाकोषाध्यक्ष श्री सुनील मिंदे यांच्या हस्ते सन्मानचिन्ह देऊन गौरव करण्यात आला.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा.